चला तर मैत्रिणींनो, आज आपण लसूण आणि लाल मिरचीची मस्त तिखट आणि थोडी आंबट अशी चटणी करणार आहोत. चटणी तयार करण्यासाठी मी इथे 6-7 सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि त्या गरम पाण्यामध्ये भिजत टाकल्या होत्या. एक 15-20 मिनटं त्या भिजल्या आहेत. त्याचप्रमाणे इथे 5-6 लाल ओल्या मिरच्या देखील घेतल्या आहेत. सर्वप्रथम पॅनमध्ये 1 चम्मच तेल घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चम्मच जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान तडतडले की मग यामध्ये अर्ध्या वाटी लसणाच्या पाकळ्या टाकून घेते, म्हणजे ह्या 20 ते 25 पाकळ्या असतील. नंतर यामध्ये 5-6 ओल्या मिरच्या टाकून घेते. हे सगळे छान परतवून घ्यायचे. नंतर यामध्ये थोडी चिंच टाकून घेतलेली आहे, तीसुद्धा परतवून घ्यायची. चिंचेमुळे चटणीला छान घट्टपणा येतो आणि थोडा आंबटपणा देखील येतो. 1 मिनिट परतल्यानंतर यामध्ये 15-20 पानं कढीपत्त्याची आणि देठासहित कोथिंबीर टाकून तीसुद्धा परतवून घेते. मिक्सरच्या जारमध्ये भिजवलेल्या लाल मिरच्या आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्यामध्ये परतवलेले मिश्रण टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घेतले. चटणीला छान लाल रंग येण्यासाठी 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घेते. नंतर यात अर्धा चम्मच काळे मीठ. हे सगळे मिश्रण आता मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेते. चटणी आपली वाटून झाली आहे. आता चवीसाठी यामध्ये अर्धा चम्मच साखर टाकून घेते. तसेच अर्धा चम्मच चाट मसाला टाकून घेतला. चटणीला आंबट अशी चव येण्यासाठी यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकून घेते. चटणी पुन्हा 4-5 सेकंदासाठी मिक्सरमध्ये फिरवून घेते. चटणी फोडणीला देण्यासाठी कढईमध्ये 1 चम्मच तेल घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच जिरे टाकून घेतले. जिरे छान तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडेसे हिंग टाकून घेतले. आता यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेली चटणी टाकून घेते. चटणी आपल्याला कितपत पातळ किंवा घट्ट पाहिजे आहे त्या प्रमाणामध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि एक उकळी येईपर्यंत चटणी शिजवायची. एक उकळी आल्यानंतर चटणी आपली ही तयार आहे. अशी ही आंबट आणि तिखट चटणी अगदी 15-20 दिवस फ्रीजमध्ये छान टिकते. ती आपण कशाही बरोबर खाऊ शकतो. वरण भाताबरोबर, चपातीबरोबर, टिक्कीबरोबर किंवा खेकडा भजीबरोबर पण ही अतिशय छान लागते.
या लसूण आणि लाल मिरचीच्या चटणीमध्ये 2 चम्मच कोकम आगळ टाकून घेते. याने टेस्ट ही फारच छान येते. अतिशय चव वाढवणारी अशी ही चटणी आहे. नक्कीच ही चटणी तुम्ही करून पहा, तुम्हाला ती फारच आवडेल. पराठ्याबरोबर तर ही चटणी फारच टेस्टी लागते. पहा, थंड झाल्यावरती अजूनच मस्त घट्ट झालेली आहे. अशी ही रेसिपी करून पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.